कोकण घाटमाथ्यावर जोरदार पाऊस कोसळतोय. आज बावीस जून रोजी कोकण घाटमाथ्यावर जोरदार सरींची शक्यता आहे. रायगड, रत्नागिरीसह पुण्याच्या घाटमाथ्यावर दक्षतेचा इशारा देण्यात आलाय. उर्वरित राज्यात पावसाचा जोर कमी होणार असला तरी पूर्व विदर्भात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाचा अंदाज असल्याने सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय. आज बावीस जून रोजी कोकण आणि घाटमाथ्यावर पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता आहे. रायगड, रत्नागिरी, पुणे जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर जोरदार सरींची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा आहे. पालघर, मुंबई, ठाणे, सिंधुदुर्ग, सातारा घाटमाथा, कोल्हापूर जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा अंदाज असल्याने तसंच पूर्व विदर्भात विजांसह वादळी पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. उर्वरित राज्यात मुख्यतः उघडीपीसह तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. नैऋत्य मोसमी वाऱ्यांनी देशाचा बहुतांश भाग व्यापलाय. शुक्रवारी म्हणजेच वीस जून रोजी मान्सूनने मध्य प्रदेश, बिहार आणि पूर्व उत्तर प्रदेश व्यापून पश्चिम उत्तर प्रदेशच्या आणखी काही भाग, उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेशचा बहुतांश भाग आणि जम्मू काश्मीरच्या काही भागात प्रगती केली. शनिवारी म्हणजेच काल एकवीस जून रोजी मान्सूनची वाटचाल जैसे ते होती. पुढील दोन दिवसात पश्चिम उत्तर प्रदेश, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश संपूर्ण भागासह जम्मू काश्मीर, लडाखचा काही भाग आणि राजस्थानच्या आणखी काही भागात मान्सून दाखल होण्यास पोषक स्थिती आहे.